मी श्याम नीलकंठराव शिवणकर, सरपंच, ग्रामपंचायत पिंपळगाव, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा, महाराष्ट्र. माझ्या गावाच्या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्तानं आपण माझ्या गावात आल्याबद्दल मी या आयोजन समितीच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. ह्या पटाला सुरुवात 1920ला या गावचे मालगुजार स्वर्गीय चिंतामणरावजी घारपुरे यांना त्या जनपदच्या कालखंडामध्ये त्यांना अनेक वर्षांनंतर पुत्र प्राप्त झालं आणि त्या निमित्तानं या गावातील त्या जनपदच्या काळात जी पंच कमिटी असायची, त्या पंच कमिटीच्या माध्यमातून एक जल्लोष उत्सव साजरा करण्याच्या उद्देशानं या गावातील त्यावेळेचे आमचे पंजोबा महारुजी शिवणकर, कमाने गुरुजी, या गावचे शिल्पकार, हे गावाला ज्यांनी घडवलं असे आमचे स्वर्गीय नत्तूजी तरुणे, असे अनेक मान्यवरांनी त्या कालखंडात हा उत्सव साजरा करण्याच्या दृष्टीनं एक बैलांचा इनामी शंकरपट या ठिकाणी सुरुवात केली आणि तेव्हापासनं आज पाहतो सुरुवातीला आमच्या 25 वर्ष, 50 वर्ष आणि 75 वर्षे असे रौप्य महोत्सव, कांस्य महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव असे तिन्ही 75 पर्यंत आम्ही उत्सव साजरे केले. आणि मागील वर्षी हा अमृत महोत्सव 100वा हा मोठ्या थाटामाटात इथं आपण साजरा केला गेला. आणि त्या निमित्तानं साजरा करत असताना या पंचक्रोशीत येणारे सर्व पाहुण्यांचे आणि नातेसंबंध जोपासण्याच्या दृष्टीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम व्हावा हा उद्देश ठेवून या विभागाचे आमदार सन्माननीय नानाभाऊ पटोले आणि या गावचे सुपुत्र BDCC बँकेचे चेअरमन सुनीलभाऊ फुंडे यांच्याकडे आम्ही जाऊन या गावात भरगच्च असे कुठेतरी कार्यक्रम व्हावा, शेतकऱ्यांचा हा कार्यक्रम आहे म्हणून त्याकरता कृषी प्रदर्शनी आणि भव्य अशी पशु पक्षी प्राण्यांची प्रदर्शनी असे भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी केला गेला. या विदर्भामध्ये नामांकित असलेला हा पट आम्ही उत्सव साजरा करत असतो. या माध्यमातून शेतकऱ्यांना एक संदेश आम्ही असं देऊ इच्छितो, या पटाच्या निमित्तानं आमचे जे नातेसंबंध, जे आमचे काका, मामा, मावश्या आणि बहिणी हे सगळे त्या निमित्तानं आमच्या गावाला पाहुणे म्हणून येतात आणि त्या माध्यमातून या गावातील जे काही मुलं मुलींचे विवाह या माध्यमातून संस्कार जोपासत ते आम्ही काम करत असतो त्या निमित्तानं.
माझे नाव सुरेश रवींद्रजी मते, पोलीस पाटील, पिंपळगाव सडक.
मी पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की आमच्या पूर्वजांनी हायवे नंबर 53ला लागून असलेला आमचे जे जुने लोक आहेत, स्वर्गीय नसवी तरुणे, श्रावणजी वारकरी साहेब, गायपुरे पाटील यांनी जी आमच्या गावची जी भूमी जी ही एवढी हायवेला लागून जमीन राखून ठेवली, त्यांचं मी पहिले अभिनंदन करतो. कारण का त्या त्या गावच्या लोकांनी ही हायवे लागून असलेली जमीन सुखरूप, म्हणजे सुखरूप जमीन ठेवलेली आहे, हे त्यांचे पहिले अभिनंदन करतो. या पटाला फार जुना पट आहे साहेब. हा पट जेव्हा सुरू झाला तर आम्ही शाळा शिकत असताना पिंपळगावचा शंकरपट धडा होता आणि यावर्षी सुद्धा जवळपास गाड्यांची आणि हे धरून 12 लाखाचे बक्षीस आमचे सुनीलभाऊ फुंडे यांच्या माध्यमातून, नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून आपण देणार आहोत गावाच्या वतीने, सगळ्या गावाच्या लोकवर्गणीतून. त्याच्यानंतर ही जोपासना फार पूर्वी काळापासून चालत आलेली आहे, असं माझं मत आहे साहेब.